Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी गाईच्या दुधापासून खरवस कसा अगदी सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेन अशी ही सोपी पद्धत आहे. तर आज आपण ते पाहणार आहोत. तेथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा घट्टसर ह्या चिकाच्या वड्या पडलेल्या आहेत. योग्य प्रमाण आणि योग्य ते असं गोड प्रमाण कसं वापरायचं ते पाहून आपण हा चीक बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतले, पाऊण फुल फुलपात्र गाईचा चीक आहे आणि एक वाटी गूळ आहे. तर इथे तुम्ही साखरही वापरू शकता आणि गोड कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण घेऊ शकता. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यात आपण हा चीक घालणार आहोत. गाईचा चीक हा घट्टसर असतो, त्यामुळे मी इथे अर्धा लिटर दूध दूध घेतलं आहे आणि हा सर्व गूळ मी ह्यात घालणार आहे. तुम्हाला जर कमी गोडा हवा असेल तर तुम्ही कमीही घालू शकता. आता गूळ आपण सर्व व्यवस्थित वितळण इथपर्यंत तो हलवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर. तुम्ही जर ह्या दूध कमी घातलं तर चीक हा थोडासा घट्ट म्हणजे एकदम असा थोडासा खायला तो असा मऊ लागत नाही, थोडासा त्याचा करकर असा लागतो. दुधाचं जर योग्य प्रमाण आपण वापरलं तर दूध असा तोंडात घालताच चीक हा विरघळतो. तर इथे पाहू शकता आपण हे सर्व मिक्स करून घेतले. आपल्या दुधाचा कलर असा बदललेला आहे. तर एक पाच मिनटं हे मी हे झाकून ठेवलं होतं, म्हणजे जो राहिलेला आपला गूळ होता तो व्यवस्थित असा हा विरघळला असेल. तर आपण आता एक चेक करूयात. तिथे पाहू शकता बऱ्यापैकी आपला गूळ हा विरघळलेला आहे आणि एकदम झटकीपट हा दहा मिनिटातच कुकरला होतो. अगदी त्याला खूप काही प्रोसेस करायची लाग गरज लागत नाही. तर आता हा मी गाळणीने गाळून घेणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या गुळात काही खड्या वगैरे असेल तर तो निघून जातो. आता व्यवस्थित सर्व हा आपण एका पातेल्यात काढून घेऊयात. आणि कुकरमध्ये ठेवून देऊयात. आता कुकरमध्ये ठेवल्यावर आपण तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता ह्या मी थोड्याशा चार पाच केसराच्या काड्या टाकल्यात. तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, नाही टाकल्या तरी चालतात. आता कुकर झाल्यानंतर कुकर पूर्णपणे मी गार होऊन दिलं आहे आणि मग नंतर हा चीक काढला तर तुम्ही पाहू शकता मस्त असा घट्टसर आपला हा चीक तयार झालेला आहे. अगदी त्याच्या व्यवस्थित अशा मस्त वड्या पडत आहेत, तुम्ही पाहू शकता.
व्यवस्थित असा एकदम मऊसर हा मलईदार हा आपला चीक तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पाहू शकता दिसायलाच इतका छान झाला आहे आणि खायलाही तेवढाच छान झालेला आहे. धन्यवाद.